चौक पंचक्रोशीत महावितरण वीज बिल भरणा केंद्र सुरू. सामाजिक कार्यकर्ते सचिन पंढरीनाथ साळवी व चौक ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य चौधरी यांच्या पाठपुराव्यामुळे नवीन वीज बिल भरणा केंद्र सुरू करण्यात आले आहे. या वीज बिल भरणा केंद्राचे उद्घाटन पनवेल महानगरपालिका विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय कार्यकारी अभियंता महादेव मुंडे, चौक सहाय्यक अभियंता अभिजित बोधणकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, एपीआय मनीष मोरे, सरपंच रितू ठोंबरे, सरपंच रवींद्र कुंभार, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते सुधीर ठोंबरे, चौक व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हर्षल हनुमंते, सुलोचना सचिन साळवी आदी मान्यवर उपस्थित होते. चौकमध्ये महावितरण वीज बिल भरणा केंद्र बँक ऑफ बडोदा याजवळील ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये सुरू झाल्याने सरोटी, आसरोटी, तुपगाव, सारंग, पाली, टेंभरी चौक आदी परिसरातील नागरिकांचा वेळेसह खर्चही वाचणार आहे. तर चौकात महावितरण वीज बिल भरणा केंद्र सुरू झाल्याने नागरिकांनी सचिन पंढरीनाथ साळवी यांचं कौतुक केलंय. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.